हॅलो.
बोला.
मी तलाटे मॅडम बोलते.
बोला, का प्रॉब्लेम आहे तुमचा?
हो, ते रेकॉर्डिंग कशाला टाकली तुम्ही सोशल मीडियावरती?
रेकॉर्डिंग टाकली म्हणजे तुम्ही म्हणजे कोण आम्हाला विचारणार आहे कोण?
कोण विचारणार म्हणजे वरून आम्हाला अधिकाऱ्याकडून दबाव येतो.
हो, तर दबाव येत आहे तर ते तुमचं तुम्ही पहा ना, तुम्ही काय आम्हाला दबाव देत आहे, तुमचं तुम्ही पहा.
आम्हाला आमच्या नोकरीचा सवाल असतो. तुम्ही सोशल मीडियावरती कशाला टाकला? तुम्ही मग समोरासमोर येऊन भेटायचं, बोलायचं.
का म्हणजे सोशल मीडियावर हे असे व्हिडिओ call recording टाकली म्हणजे तर काय झालं? मी का तुला का मारलं ना काय बोललं? मी माझं काम करत होतो, मी केलं, जगाच्या पुढे दाखवायचा प्रयत्न केला ना मी ना. हे अधिकारी कशी बोलते बा म्हणून.
आमच्या नोकरीचा सवाल असतो.
मग तसं होतं तर त्यावेळेला चुकीचं काम करायला नव्हतं पाहिजे ना तुम्हाला.
चुकीची कामं ते आमचं कृषी अधिकाऱ्यांकडे तुम्ही करायचं ना रिपोर्ट, तुम्ही कृषी अधिकाऱ्यांकडे बोलायचं.
तर हो, तर त्यावेळी तुम्हाला समजायला पाहिजे ना. तर आम्हाला माहीत होतं तर ते तुम्हाला तू सांगायचे हो का कृषी अधिकारी दुसऱ्या बदलच्या अधिकाऱ्याले ते केस टाका असं तसं म्हणून. तुम्हाला ते नाही समजलं, फक्त बोला समजलं. आता घ्या बा, का करता करा.
बरोबर आहे दादा, पिकाचं नुकसान टक्केवारी आम्ही नाही ठरवू शकत, कृषी अधिकारी ठरवतात. मी तुम्हाला बोलले की आमच्याकडे नसतं, तरी तुम्ही मला बोलला. मग बोलत बोलत भांडण झालं. जाऊ द्या, झालेल्या गोष्टी इथेच विसरा.
नाही, मी का म्हणलं तुम्हाला का आत्ता चेवाला का आता जाग आली म्हणजे सोशल मीडिया रेकॉर्डिंग टाकली बा म्हणून धरून तुम्हाला दबाव येत आहे बा म्हणून.
बरोबर आहे दादा, आमचं काही चालत नसते. आम्हाला आमचे पण मालक असतात, अधिकारी असतात वरी, आम्हाला बोलणारे असतात, आमच्या नोकरीचा सवाल असतो.
हो, तर त्या दिवशी तुम्ही का म्हणले का आम्हाला बोलायचा काही, आम्हावर बोलायचा काही तुम्हाला अधिकार नाही. हां, आता समजलं तुम्हाला आमचा अधिकार काय.
बरोबर आहे दादा, तुमचा अधिकार आहे, पण कृषी अधिकाऱ्यांना बोलायचं होतं ना. तुम्ही शेताविषयी बोलत होता ना, कृषी अधिकाऱ्याला बोलायला पाहिजे होतं.
मला माहीत होतं का हे वावराचं अनुदान कोण टाकते बा म्हणून, तहसीलदार टाकते का कोण टाकते म्हणून.
चुकी झाली दादा, चुकी झाली, माफी मागते मी. इथंच विषय बंद करा आणि ते सोशल मीडियावरती काही झालं असेल ते डिलीट पण करा.
इकडं पहा मॅडम, आपल्याला सांगायची ती खरी गोष्ट आहे का आपण ते काही रेकॉर्डिंग बिकॉर्डिंग आपण काही डिलीट नाही मारत ना, आपल्यावर काही दबाव दुबाव काही टाका नका.
दबाव नाही टाकत दादा, झालेली चुकी माफी मागते मी. माफी मागल्यावर ते डिलीट करायला पाहिजे ना.
हां, तर आता मी तुमचंही समजून घेता म्हणा. आता कसं तुम्ही बी एवढ्या मोठ्या नोकरीले लागायचं कारण म्हणजे तुम्ही चांगला अभ्यास केला असेल, लई परिस्थितीतून आले असेल, पण तुम्ही बी शेतकऱ्याचं पुढचं काही दृष्टी समजून घेत जा ना.
समजून घेऊ दादा इथून पुढे. तुम्ही पण समजून घ्या, आमच्या नोकरीचा प्रश्न असतो. सोशल मीडिया वगैरे हे नाही चालत, आम्हाला दबाव पडतो वरून.
असतात, कमेंट करतात.
हो, तर तुम्हाला बी समजायला पाहिजे होतं ना जी, कसं पुढचा व्यक्ती कसा बोलताय, कोण बोलताय, तुम्ही समजूनच घेत नाही.
माफी मागते, चुकी झालीये. जाऊ दे, झालेलं गेलं, इथंच विषय बंद करू.
मग आता जाऊ दे मॅडम, आता कसे तुम्ही समजून बी घेतले, म्हणजे आता तुम्ही बी समजून चालत जा. आता कसे पुढच्या दृष्टीचं शेतकऱ्याचं बी नाही का, तुम्ही पुढची दृष्टी समजून घेत जा दुसऱ्याचं. मग आता चालते मॅडम, आता कसं जास्त मला बी बोलायचं ना, आता मग ठेवतो मॅडम मी.
हो हो, चालेल चालेल.
हां, चल.